Dandwat Pranam मंडळी, आज वार रविवार, स्थान दर्शनाचा वार. बंधूंनो, जशी तुम्हाला उत्सुकता असते स्थान दर्शनाची, तशी आम्हालाही असते स्थान दर्शनाला निघण्याची. आज माझं बालपणापासूनचं असलेलं एक स्वप्न पूर्ण होणार आहे, ते म्हणजे श्री नागदेवाचार्यांचं गाव बघायचं, अर्थात श्री क्षेत्र पांढरी येथे जायचं. बंधूंनो, आज आपण स्थान दर्शन करणार आहोत या महानुभाव पंथाचे आद्य आचार्य श्री नागदेवाचार्य अर्थात भट्टोबास यांचं जन्मगाव म्हणजे पुरी पांढरी. बंधूंनो, तेथे सुद्धा सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं चरणांकित स्थान आहे. ते स्थान वंदन करण्यासाठी आपल्याला जायचे, तेथे जाऊयात, स्थान वंदन करूयात, लीळाश्रवण करूयात, अवसर करूयात. येणार आहात ना तुम्ही आमच्यासोबत? लगेच व्हिडिओला लाईक करून द्या आणि चला माझ्यासोबत आज श्री क्षेत्र पांढरी. दंडवत. मंडळी, फायनली आपण आता येऊन पोहोचलो आहोत श्री क्षेत्र पांढरी येथील स्थानाच्या जवळ. बालपणापासूनची असलेली इच्छा, जे की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, ती आज पूर्ण झाली आहे. मी खूप उत्सुक आहे आता स्थान दर्शन करण्यासाठी. पण तत्पूर्वी आपण आपल्या स्क्रीनवरती बघत आहात, हेच ते सुंदर असं मंदिर आहे जेथे माझ्या श्री चक्रधर स्वामींचं हे चरणांकित परमपवित्र आसनस्थान आहे. आपण आता प्रत्यक्ष जाऊयात आणि स्थान दर्शन करूयात.
नागपत्र नारळ परिशिर प्रतिज्ञाई सुपारीची भावविडा
नागपत्रकाचे नारळ कैशिय प्रतिज्ञाई सुपारीचे भावविडा तुझा पितो, भावविडा तुझा पितो.
सर्वज्ञ स्वामी. मंडळी, असं हे परमपवित्र स्थान आपण वंदन केलं, भगवंताच्या ठाई विडा अवसरही केला. विडा अर्पण करून भगवंताला एकच मागणं, देवा तुला एक वैश्विक प्रार्थना. संपूर्ण जगामध्ये कुठूनही कानावरती खूप भयानक अशा बातम्या येत आहेत, खूप वाईट वाटतं देवा, या संपूर्ण विश्वामध्ये शांतता नांदू दे, सर्व जीवांमध्ये एकोप्याचं वातावरण असू दे, सलोख्याचं वातावरण असू दे, हेच तुझ्या चरणी विनम्र प्रार्थना. बंधूंनो, आता या स्थानाची सुंदर अशी लीळा आपल्याला श्रवण करायची आहे. खूप सुंदर या स्थानाची लीळा आहे, परंतु त्यापेक्षाही महत्त्वाचं पांढरी हे जे गाव आहे ते महानुभाव पंथाचे आद्य आचार्य श्री नागदेवाचार्य म्हणजे भटोबास यांचं जन्मगाव. याच गावामध्ये भटोबासांचा काही दिवस वावर होता. याच परिसरामध्ये एक त्यांची जी काही कुमती होती, जे काही त्यांचं आजच्या भाषेत जर सांगायला जर गेलं तर त्यांची एक जी काय म्हणते त्या शब्द नाही सुचत मला ॲक्च्युली आता, त्यांचा जो एक दबाव या भागामध्ये होता, त्यांचं एक जी भीती या भागामध्ये होती, तो हा संपूर्ण परिसर.
नागदेवाचार्य म्हणजे दरोडेखोर वगैरे असा त्यांचा आधीचा व्यवहार सर्व काही. प्रत्येकाच्या मनामध्ये भीती ती नागदेवाचार्यांची. पण याच भागामध्ये कुठेतरी त्यांनी आमच्या स्वामीजींचं नाव ऐकलं आणि त्यांची कुमती हरली आणि ते स्वामीजींना अनुसरून या पंथाचे आद्य आचार्य झाले. खूप भयावह त्यांचं वातावरण या परिसरामध्ये होतं, परंतु स्वामीजींना ते अनुसरल्यानंतरला या पंथाचे आद्य आचार्य झाले. त्यांचं हे गाव म्हणजे पांढरी. पांढरी या गावामध्ये त्यांचे कदाचित पूर्वज असतीलही किंवा नसतीलही, परंतु पांढरी हे जे गाव आहे हे भट्टोबासांचं गाव आहे आणि त्या गावामध्ये असलेलं हे स्वामींचं आसनस्थान. या स्थानाची सुंदर लीळा आपण आता श्रवण करणार आहोत. परब्रह्म परमेश्वर अवतार साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जीवांच्या कल्याणाकरिता महाराष्ट्र परिभ्रमण करत करत स्वामीजी आहेरमल, रामसगाव, जोगलादेवी, साडेगाव असं मार्गक्रमण करत करत गोदावरी नदीच्या उत्तर साईडला म्हणजे पलीकडच्या साईडला, आता तिकडनं इकडच्या भागामध्ये आमच्या स्वामीजींना यायचं होतं. साडेगावला आमचे स्वामीजी आले आणि असं ठरलं की आता आपल्याला नदीच्या दुसऱ्या थड्यावरती जायचं आहे. मग आता काय करायचं? नदी तर आहे, परंतु नदीने जायचं म्हणलं तर होडीनं जावं लागणार. म्हणून स्वामीजी नदीच्या थड्यावरती आले. तेथे एक होडी उभा होती, परंतु त्या होडीचा जो नाविक होता त्याला आमच्या स्वामीजींनी सांगितलं की आम्हाला पैलतीराला जायचंय, तुम्ही होडी काढा. त्यावर तो नाविक म्हणू लागला, जीजी नाही, मी नाही सोडू शकत नाव इथून, मला महाजनांनी शपथ घातली आहे की तू इथून होडी सोडायची नाही. स्वामीजी चेहऱ्यावरती स्मित हास्य देतात आणि त्याला म्हणतात, अरे काय रे, आम्ही भिक्षुक लोक, महात्मे लोक, आम्हाला कसली रे शपथ आली. त्यावर तो म्हणू लागला, जीजी मी सोडेलही नाव, परंतु मला नाव हाकता येत नाही. स्वामीजी म्हणतात, एवढंच ना, आम्ही तुम्हाला नाव जी आहे ती हाकू लागू. या जगाचा मालक होडी चालवण्यासाठी तयार होतोय. किती सुंदर गोष्ट ती या परिसरामध्ये घडली आहे. स्वामीजींनी जे आपलं उपरणं होतं ते उपरणं सर्व काही व्यवस्थित बांधलं आणि स्वामीजी त्या नावेमध्ये उतरले. त्यांच्या मागोमाग बाईसाबाई असेल त्या उतरल्या आणि सोबत उमाईसा ह्या होत्या त्या सुद्धा नावेमध्ये उतरल्या. परंतु राणाईसाला काही त्या नावेमध्ये बसता येईना, उतरता येईना. मग स्वामीजींनी थोडीशी नाव बाजूला काढली आणि त्या राणाईसाला आपला स्वतःचा हात देऊन त्या नावेमध्ये बसवलं. या जगाचा मालक, किती मोठं भाग्य त्या राणाईसाचं, जिला प्रत्यक्ष आमचे स्वामीजी हात धरून आधार देत आहेत आणि नावेमध्ये बसवत आहेत. सर्वजण बसले आणि नाव निघाली. नाव येते येते आमच्या स्वामीजींनी नाव सरळ सरळच एका रेषेमध्येच या गावाच्या पहिल्या तीरावरती आणली. त्या नावेचा जो नाविक होता तो बघतच राहिला. त्यालाही आश्चर्य वाटलं, अरे या महापुरुषांनी, या ईश्वर पुरुषांनी नाव एका सरळच रेषेमध्ये इकडे कशी आणली. तो फक्त आश्चर्याने बघतच राहिला आमच्या स्वामीजींकडे. स्वामीजींना म्हणतो सुद्धा, जीजी आपण तर नाव कोणीच अशी एका सरळ रेषेमध्ये आणत नाही, आपण कशी आणली. स्वामीजींनी पुन्हा एकदा स्मित हास्य दिलं आणि नाव या पहिल्या तीरावरती आलेली होती. उमाईसा बाईसाबाई या नावेतून खाली उतरल्या, पण पुन्हा राणाईसाला या नावेमधून काही खाली उतरता येईना. पुन्हा आमच्या स्वामीजींनी तिला हा आपल्या श्रीकराचा आधार दिला आणि राणाईसा बाहेर आली. हे बघून मात्र बाईसाबाई जी होती ती मोठी चिडली. काय झाले हो या रांडेला, आमच्या स्वामीजींचा हात दुखवेल ना, का बरं आमच्या स्वामीजींचा ही हात धरत असावी. स्वामीजी पुन्हा त्यांच्याकडे स्मित हास्य करून बघतायत, बाई शांत व्हा, बाई शांत व्हा. मग तेथेच स्वामीजी एका काटेरी वृक्षाखाली, झुडपाखाली तिथे बसले. तेवढ्यात वैजोबांचं जे लक्ष होतं, वैजोबा त्या परिसरातच असतील कदाचित, किंवा त्यांना कळलं असेल की स्वामीजी येत आहेत. वैजोबा तिथं गेले आणि वैजोबाने आमच्या स्वामीजींना बघितलं, दंडवत घातले, श्रीचरणाला लागले. जीजी चला वेजी माझ्या शेतामध्ये, तेथे आपण आसन स्वीकारावं. वैजोबा पुढे, आमचे स्वामीजी त्यांच्या पाठीमागे, स्वामीजींचा जो भक्त परिवार होता तोही त्यांच्या मागे मागे या ठिकाणी आले. येथे एक उंच छोटीशी टेकडी होती, जे आताही आपल्याला दिसतं, हे जे स्थान आहे हे उंचावरतीच आहे. येथे छान एखादं वृक्ष वगैरे असावं, त्या वृक्षाखाली आमचे स्वामीजी बसले. स्वामीजींना गुळला झाला, विडा झाला, पाणी वगैरे सर्व काही स्वामीजींनी घेतलं असेल. आणि वैजोबा म्हणजे हे श्री नागदेवाचार्यांचे धाकटे भाऊ, ते स्वामीजींना खाण्यासाठी म्हणून वाळुके आणायला गेले. मी जेव्हा येथे वाळुके म्हणजे काय विचारपूस केली तेव्हा मला कळलं की आज आपण ज्या लांब लांब काकड्या बघतो ना मार्केटमध्ये, त्याच त्या लांब लांब काकड्या आमच्या स्वामीजींना अर्पण करण्यासाठी वैजोबांनी या नदीच्या पात्रातून जाऊन आणल्या. आणि आमच्या स्वामीजींनी येथे ते वाळुके स्वीकार केले, ग्रहण केले आणि स्वामीजी इथून पुढे पापविनाशिनीला गेले. अशी सुंदर ही लीळा या स्थानाच्या ठाई घडली. स्वामीजी त्यांचं परमपवित्र श्रीचरणाराजांनी हे जे स्थान आहे, हे आसनस्थान जे आहे ते स्वामींनी परमपवित्र केलं आहे. अशा पवित्र स्थानास माझा शिरसाष्टांग दंडवत. भाविक भक्तगण हो, असे परमपवित्र स्थान आपण वंदन केले. स्थानाची सुंदर श्रीला आपण श्रवणही केली. खूप प्रसन्न वाटलं आज येथे आल्यानंतरला. आपल्याला व्हिडिओ बघून असं वाटत असेल की आपण हे स्थान दर्शन करण्यासाठी यायला पाहिजे, तर त्यासाठी रस्ता खूप महत्त्वाचा आहे, तो पुढील प्रमाणे. श्रीक्षेत्र पांढरी, पुरी पांढरी असं या गावाला ओळखलं जातं. चरित्रामध्येही पुरी पांढरी हेच नाव आलेलं आहे. तर येथे येण्यासाठी आम्ही जे संभाजीनगरहून आलो तो मार्ग मी तुम्हाला सांगत आहे. छत्रपती संभाजीनगरपासून बीड या नॅशनल हायवेवरती जवळपास 70 किलोमीटरच्या अंतरावरती शहागड हे गाव. शहागडपासून बागपिंपळगाव जवळपास 5 ते 6 किलोमीटरचं अंतर. बागपिंपळगावपासून माजलगाव रोडवरती डाव्या हाताला तलवाडा नावाचे गाव आहे, 12 किलोमीटरच्या अंतरावरती. तलवाडापासून फक्त 6 किलोमीटरच्या अंतरावरती पांढरी हे गाव आहे. या गावामध्ये आल्यानंतरला आपल्याला थोडंसं विचारावं लागेल, कोणीही तुम्हाला सहजतेने सांगू शकेल. गावाकडे आपण जसजसं येत जातो तसतसं या मंदिराचा कळस आपल्याला रोडवरूनच दिसून येतो, म्हणून आपल्याला सहज शक्य आहे की हे मंदिर कोठे आहे ते ओळखणं. तरीही गावात थोडंसं विचारून घ्या, कोणी तुम्हाला सहजतेने सांगू शकेल. बंधूंनो, खूप परमपवित्र हे स्थान आहे. हे स्थान दर्शन करण्यासाठी आपण यायलाच पाहिजे, चुकू नका. हे स्थान दर्शन करण्यासाठी खूप महत्त्वाचं हे गाव पांढरी म्हणजे आमच्या भटोबासांचं गाव. आपण हे स्थान दर्शन करण्यासाठी यायलाच पाहिजे. तर तुम्ही नक्की याल ही मी आशा बाळगतो. आता एक प्रेमाची विनंती, आपुलकीची विनंती. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करावंच लागतं. ठेंगे जसं बटन आहे बघा खाली, त्याला क्लिक करा. त्याचप्रमाणे या व्हिडिओच्या खाली एक कमेंट बॉक्स आहे, तिथे कमेंट करा हा व्हिडिओ बघून तुम्हाला काय वाटलं आणि तुम्ही कधी येणार आहात हे स्थान दर्शन करण्यासाठी ते सुद्धा मेन्शन करा. आणि आपण जर नवीन असाल या चॅनलवरती तर तुम्हाला सबस्क्राईब करायचंच आहे, पण तत्पूर्वी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. प्रत्येक मानवपंथीय साधकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलाच पाहिजे याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे, म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपण जर नवीन असाल आमच्या मानव यूट्यूब चॅनलच्या परिवारामध्ये तर लगेच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खाली काळं बटन आहे बघा, दिसलं का, त्याला लाल करून टाका आणि नोटिफिकेशन जे आहे ते ऑन करून द्या, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळून जाईल प्रत्येक व्हिडिओचं. पुन्हा भेटूयात मंडळी पुढच्या व्हिडिओमध्ये, ते म्हणजे पुरी पांढरीपासूनच बाजूला असलेलं श्री क्षेत्र पाप विनाशिनी ते स्थान दर्शन करण्यासाठी याल ना भेटण्यासाठी. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक प्रेमपूर्वक दंडवत.